ठेवायचं, इथे ठेवायचं आणि परत ठेवा. किती छान मेहेल बनला.
हे जर पाणी.
काय झालं काय?
हा हॅलो नमस्कार, मी नाईकांची सोनाली आणि नवीन एका छान blog मध्ये तुमचं मनापासून सगळ्यांचं स्वागत करते. आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर ॲक्च्युली मुलांसाठी ना की काही ना काहीतरी असं करावंच लागतं, कारण ॲक्च्युली काय होतं की त्यांना सुट्टी पडली ना की मग परत मोबाईल, TV वगैरे एका लिमिटनंतर ना ते बघायला चालूच करत असतात. सो त्यांना कशात ना कशात तरी बिझी हे ठेवावंच लागतं. त्यामुळे काही ना काहीतरी दिवसभर ना खटाटोप आपल्याला करावंच लागतं, कारण त्यांचं स्क्रीन टाईमसुद्धा कमी होणं किंवा नवीन काहीतरी शिकणं वगैरे, तर अशा गोष्टीसाठी ना की त्यांना मग मीच घेऊन बसत असते. थोडंसं काहीतरी असं भेंडी होती घरामध्ये, म्हटलं की चल थोडंसं भेंडीनं ॲक्च्युली आम्ही लहानपणीसुद्धा खूप करत होतो आणि प्रोजेक्ट वगैरे छोटे छोटे असायचे आमचे, सो आम्हालाही ते करून देत होते. किंवा तुम्हाला आठवते काय बघा, हां लहानपणाची मला खरंच आठवण झाली, जे डाळ वगैरे असतं तर ते चिटकून वगैरे आम्ही देत होतो वगैरे. सर असं काहीतरी प्रोजेक्ट वगैरे आम्हाला असायचे, सो असंही आम्ही करत होतो. मग म्हटलं की चला, म्हटलं एक आठवणही होईल आणि भेंडी ही कॉमन आहे म्हणजे त्याचं कलर वगैरे करणं, बट म्हटलं की रोज एक काही ना काही करायचं म्हटल्यावरती सगळं असं शोधूनही काढावं लागतात. म्हटलं सध्या घरामध्ये भेंडी होती, मग म्हटलं की चल त्याचं कलर कर. सो तेही आलेली होती कलर करण्यासाठी, सो त्यांचं काहीतरी खटाटोप सगळ्या गोष्टी सुरू होत्या. चला तर मग ॲक्च्युली ना की काहीतरी मस्त असं मी मेनू बनवणार आहे, तर डिटेल व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
स्नॅक्स असा प्रकार नाही आहे, पण आता पाऊस पडायला लागले ना त्याच्यावरती आहे.
हा
त्यातलं कुठलेही जे ओपन करशील ना तर तेच मी बनवणार.
अच्छा, स्नॅक्स आहे, जंक फूड आहे.
जंक फूड आहेत ह्या दोन्हीतले. थांब एक मिनिट, हे धर, हे धर, ह्या दोन्हीतलं कुठलं पण एक ओपन कर तू. हां, कुठलं तर एक ओपन कर.
दोन्ही जंक फूड आहे,
हां, जे ओपन करशील तेच मी बनवणार.
दोन्ही जंक फूड आहे,
दोन्ही जंक फूडच आहेत. हे बघ इथे ठेवते, ह्यातलं कुठलं पण एक ओपन करतो. हां कर.
दोन्ही जंक फूड आहे ना?
हो, दोन्ही जंक फूडच आहेत की, म्हणूनच विचारलं. दोन्हीपैकी कुठलं तर एक. एकच. हा, आणि माझ्याकडे द्यायचं. आणि इकडे
काय ओनियन कपड काय काय
ओनियन पकोडा, kandabhaji. ए छी काय छी.
आणि त्यात काय
त्यात रीड कर.
फ्रेंच fries.
हां, पहिला ते पसारा काढणार का मग फ्रेंच fries बनवते.
दुसऱ्या
पण आपलं ओनियन पकोडा आलाय की अगं, kandabhaji आले ना, मग असं करते का तू? नो चिटिंग.
अनेक
अनेकदा डन का? No cheating.
आहे ना.
वेळ लागतोय का पिलू? प्रत्येक गोष्टीला हा वेळ द्यावाच लागतो.
हॉटेलमध्ये कसं पटकन पटकन होऊन जातं? हॉटेलमध्ये कसं पटकन होऊन जातं?
हॉटेलमध्ये वेगळं.
हॉटेलमध्ये कसं करतात त्यांनी पटकन पटकन?
हे बघ, असं फ्रेंच fries होईल तुझी.
भिंगी आले.
चालेल का?
चालेल यार, चालेल, पण खूप टाइम लागणार ना.
अगं बनवते, तू मध्ये डिस्टर्ब करायला लागलीस की मग वेळ लागेल. मग सांग कसं करायचं. हे असं करू का असं करू सांगे मला. तुला कसं पाहिजे?
स्क्लूपी वाला कर, स्क्लूपी.
हे असं करायचं की असं करायचं?
स्क्लूपी वाला कर असे. अरे स्क्लूपी.
उठ उठ, बनवतो, उठ मग पटकन, वेळ नको.
ऐकते ते ना.
बटाटा कोण खातात त्रिशा?
ॲक्च्युली मला खरंच कळत नाही की सगळ्या मुलांना जंक फूड का आवडतं, हेल्दी फूड का आवडत नाही आहे. ॲक्च्युली मी खरंच खूप कमी देत असते, बट जेवढं होईल तेवढं घरी बनवून देण्याचाही प्रयत्न करत असते. बट मुलांना बाहेरची चवच आवडते, परत जंक फूडच आवडतात, हे सगळं असं काहीतरी सुरू आहे. आता आपल्या लहानपणी एवढ्या काही गोष्टी मिळतही नव्हत्या, मग असंही वाटतं की बाबा चला आपल्याला देऊ असं वगैरे वाटत असतं. मग म्हटलं की चला आपण घरीच काहीतरी असं प्लॅन करू. आणि 2 चीटमध्ये मी का काढायला लावलेले, कारण पावसाचं वातावरण झालेलं आणि आम्हाला kandabhaji खायची खरंच खूप इच्छा होत होती. श्रीषालाही kandabhaji आवडतं म्हणून फक्त 2 ऑप्शन्स दिले आणि कुठलं येईल ते बनवायचं असा माझा विचार होता. बट ॲक्च्युली कांदा भजीच आलं, पण तिला खायचं होतं हे फ्रेंच fries. मला माहीत होतं फ्रेंच fries नाव लिहिले म्हटल्यावरती फ्रेंच फ्राईजच म्हणेल असं वाटतही होतं. बट म्हटलं की चला आता ती एवढी आता डिमांड करते तर तिच्यासाठी तर मला बनवावंच लागेल. आणि आम्हाला ही पाऊस म्हटल्यावरती चहा कांदा भजीचं समीकरण काहीतरी वेगळंच आहे. सो त्यासाठीही आपल्याला kandabhaji ही आपल्याला करायचंच आहे. म्हणून मी म्हटलं की चला थोडं थोडंच बनवते, जास्त काही बनवत नाही आहे. मग आम्हाला आमच्या पद्धतीनं थोडंसं तिखट मी kandabhaji करते आणि श्रीषाला फ्रेंच fries होऊन जाईल. सो त्यासाठी ही कटाटोप. तर मी ॲक्च्युली क्यूब्समध्ये कट करून, क्यूब्स नाही आहे ॲक्च्युली, थोडंसं लांबड्याचं मी कट करून घेतलं आपलं का बटाटे आणि नंतर ना त्याला 3 वेळा मी पाण्यातनं धुवून घेतलं, म्हणजे त्याचं स्टार्च आहे ते कमी होण्यासाठी. आणि नंतर ना एक 10 मिनटं तसंच ठेवून दिलेलं आहे आणि गरम पाणी करून ठेवले आहे. गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि लिंबू पिळून घ्या आणि मग नंतर त्यामध्ये आपल्याला एक 5 मिनटं उकळून घ्यायचं आहे. तोपर्यंत म्हटलं की ते पाणी गरम करून होऊसपर्यंत आपल्याला इकडं कांदा भजीची सुद्धा तयारी करून घेऊ. सो मी कांदाही स्लाईसमध्ये असं कट करून घेतले, मीठ लावून थोडंसं सोडते त्याला, म्हणजे थोडंसं रेस्ट करायला देते, म्हणजे जेणेकरून त्याला पाणी सुटेल आणि म्हणजे एक्स्ट्रा पाणी आपल्याला वरून घालायचं नाही. आता खेकडा भजी जरी करायचं असेल आपल्याला तर तुम्ही पाणी अजिबात घालू नका.
थोडं घाला, जर मीठ कमी पडलं असेल किंवा कमी पाणी जर लागत असेल तर थोडंच घाला. मलाही थोडंसं घालावंच लागणार आहे, असं नाही की बाबा घालावं लागणार नाही आहे. त्यामुळे म्हटलं की चला ही प्रोसेस करून आपण एक 5 ते 10 मिनटं ही याला रेस्ट करायला देऊ. म्हणून म्हटलं कांदा असा छान स्लाईसमध्ये कट करून घेतले, थोडंसं मीठ घालून घेतले आणि त्याचे पाकळ्याही सगळ्या व्यवस्थित असं सुटसुटीत म्हणजे मोकळे होतील कांदा अशा पद्धतीनं मी त्याला करून घेतले. तोपर्यंत आपलं पाणीसुद्धा गरम होईल आणि नंतर आपल्याला 10 मिनटं आपण जे बटाटा आपण लांबडे असे कट करून घेतलेले होते फ्रेंच फ्राईजच्या शेपमध्ये, तर तेही मी रेस्ट करायला थोडंसं ठेवून दिलेलं आहे. ॲज it is तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवलं ना 10 मिनटं तरीही चालेल. मी नॉर्मल पाण्यामध्ये बाहेरच ठेवून दिलेलं आहे. पाणी गरम झालं व्हायला हवं, उकळायला हवं. उकळलेल्या पाण्यातच मगच आपल्याला हे असं घालायचं आहे. त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, लिंबू घातलेला आहे मी. जर तुम्हाला लिंबू घालायचं नसेल तर व्हिनेगरसुद्धा तुम्ही घालू शकता, ऑप्शन्स आहेत. नाही घातलं तरीही चालेल, पण मोस्टली तुमच्याकडे जर व्हिनेगर असेल तर व्हिनेगर घाला, व्हिनेगर नसेल तर तुम्ही लिंबू पिळला तरीही चालतं. ते थोडंसं एक 5 मिनटं उकळू देते. थोडंसं एक 60% फक्त आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. बटाटा जास्त काहीच आपल्याला शिजवून घ्यायचे नाही आहेत त्याचे. तोपर्यंत ह्यामध्ये मी इथं चटणी घातलेलं आहे, मीठ तर ऑलरेडी घातलेलंच आहे, मी जास्त चटणी घातलेली नाही आहे. नंतर त्यामध्ये फक्त मी थोडंसं 1 टीस्पून आणि वर थोडंसं हाफ टीस्पून इथं मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. नंतर थोडंसं ओवा घालायचं आहे, हळद घालायचं आहे आणि जिरंही थोडंसंच घातलेलं आहे. आणि मग नंतर ते बेसन पीठ घाला. आता तुम्ही तुमच्या कांद्याच्या अंदाजानुसार तुम्ही ते बेसन पीठ घाला. आणि जर तुम्हाला खेकडा भजी नको असेल ना तर तुम्ही पीठ जास्त घातला तरी चालेल. आता मला खेकडा भजी हवी होती म्हणून पीठही कमी घातलं, जेणेकरून फक्त त्या कांद्याला की बाबा कोटिंग होईल बेसन पिठाचं. सो त्यासाठी मी फक्त ह्यामध्ये फक्त बेसन पीठ थोडं जास्त काही घातलेलंच नाही आहे. ह्यामध्ये जर तुमच्याकडे अख्खे धने असतील ना तर तेही तुम्ही घाला. खाताना जेव्हा भजी आपण खातो त्यावेळेला अख्ख्या धन्यांना जर तुमच्या दातात आलं ना त्याची चव पण खरंच खूपच छान लागते. सो जर तुमच्याकडे जर अख्खे धने असतील ना तर तेही तुम्ही घाला. तर माझ्याकडे ते नव्हते म्हणून मी घातलेले नाही आहे. आणि नंतर थोडंसंच पाणी घातलेलं आहे, मी काही जास्त पाणी घातलेलं नाही आहे. सो हेही थोडंसं मी आता एक 2 मिनिट ह्याला ठेवून देते, कारण परत हे तळले मी पहिल्यांदा तर तो तिखटपणा परत आपल्याला फ्रेंच फ्राईजमध्ये जाईल. सो श्रीषाला पहिल्यांदा मी फ्रेंच fries तळून देते, फ्राय करून देते आणि मग नंतर आपण kandabhaji तळून घेऊ. आता हेही मी 5 मिनटं शिजू दिलेलं आहे, सो तेही शिजलेलं आहे. सो अशा पद्धतीनं आपल्याला हे झालेलं आहे. आता हे थोडंसं काढून ना की रेस्टसुद्धा करून द्यायचं आहे, सुटसुटीतपणा करून द्यायचा आहे किंवा कॉटनचा कपडा घ्या, त्याच्या कॉटनच्या कपड्याने ते पुसून घ्या आणि एक 5 ते 10 मिनटं ठेवून द्या, जेणेकरून ते सगळं सुकेल आणि मग नंतर आपल्याला तळायचं आहे. आता फ्रेंच fries तळताना तेल गरम हवं, नॉर्मल नको. जेव्हा आपण पापड वगैरे तळतो त्यावेळेला थोडंसं आपण ॲडजस्टमेंट चालून जातं, बट फ्रेंच फ्राईजला चालत नाही आहे. सो फ्रेंच fries तळण्यासाठी ना की तेल कडकच हवं.
सो तेल कडक झालं की तर त्यामध्येच फ्रेंच fries काय होतं की आत थोडासा मऊपणा आणि वर कुरकुरीतपणा येण्याची शक्यता असते. सो थोडंसं तेल एक स्टेप थोडंसं पुढं जाऊ दे, त्यामुळे थोडंसं कडक तेलामध्येच तुम्ही घाला आणि हेही छान तळून घ्या मस्त असं. वरून तुम्हाला जरी काही चिली फ्लेक्स ऑरिगॅनो वगैरे टाकायचं असेल तरी टाकू शकता, सो तेही चालेल. सो अशा पद्धतीनं तर झालेला आहे. आवाजही त्याचा येतो की कुरकुरीतपणा असा छान झालेला आहे. आता हे सगळं श्रीषाला जाईल असं मला वाटतं, ते मला काही खाऊ देणार नाही आहे. आणि मीही खूप दिवस बनवायचा प्रयत्न करत होतो पण वेळच येत नव्हते. शेवटी बाहेर पाऊस पडला मगच मला वेळ आली आणि तेही मी kandabhaji करणार होते. सो त्यासाठी असं वाटत होतं की बाबा चला आपल्या मुलीलाही करून देऊ, असंही विषय झाला. मग त्यामुळे तिला मी फ्रेंच fries काढून दिले आणि सगळेच मी काढून दिले त्यामध्ये. आणि नंतर त्या कांदाभजीसुद्धा तळायला घेतलेली आहे मी. kandabhaji पण खेकडा भजी करायचं असेल तर पीठ जास्त घालू नका. सो अशा पद्धतीने माझी खेकडा भजी पण तयार झालेली आहे. सो या पटकन जेव्हा पाऊस पडतो त्यावेळेला नक्की बनवा. छोटे मोठे ट्रिक्स आणि टिप्स मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तसं जर तुम्ही फॉलो केलं ना तर मस्त कुरकुरीत टेस्टी अशी तुमची kandabhaji तयार होते. आणि त्याच्यासोबत चहासुद्धा घ्या, त्यामुळे kandabhaji चहा वाव काय भन्नाट तयार होतो. सो माझी रेसिपी कशी वाटली तर तेही तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगायचंच आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी एक नाही तर 2 रेसिपी तुम्हाला मी दाखवलेली आहे. सो त्यासाठी नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हीही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की आपलं कसं झालेलं आहे.
कसं झालंय?
छान आहे.
खाऊन तरी बघ पहिला, का लगेच छान आहे. आवडलं? मग बाहेरचं खाणार की घरातलं खाणार? हां, घरातलं खाणार?
घरातला. वेळ लागतो.
वेळ लागणार की, प्रत्येक गोष्टीला वेळ लागते की लगेच कसं मिळेल?
काढून ना.